नमस्कार. आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाच्या अनुषंगानं शशिकांत शिंदे, जे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, त्यांनी जे विधान केलं त्याच्या अनुषंगाने मी बोलणार आहे. मित्रांनो, अजित पवारांचं जे दुर्दैवी आणि विमान अपघातामध्ये बारामतीला 28 तारखेला निधन झालं आणि एवढा मोठा हादरा आपल्याला सगळ्यांनाच बसला. केवळ अजित पवार म्हणून नाही किंवा पवार कुटुंब म्हणून नाही पण किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून नाही, एकूणच संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण अक्षरशः दुःखाच्या डोंगरामध्ये कोसळून गेलं. आपण सर्वसामान्य माणसं ज्यांचा राजकारण अजितदादांशी थेट संपर्क आलेला नाही, परंतु आपण त्यांना ओळखतो, असे सर्व घटक, असे सर्व लोक अक्षरशः चिंतेमध्ये आणि अजितदादांसारखा माणूस कसा असा आकस्मिक जाऊ शकतो या चिंतेमध्ये तो ग्रासून गेला. म्हणजे आजही वाटतंय की अजितदादा आपल्यामधून गेलेले नाही, ते आपल्यामध्येच आहेत. त्याचं वाटण्याचं कारण म्हणजे अजितदादा ज्या पद्धतीनं धाडशी राजकारण करत होते, ज्या धाडशी पद्धतीनं ते प्रशासन चालवत होते, ज्या धाडशी आणि अत्यंत कुशाग्र मुत्सद्दी पद्धतीनं ते राजकारण करत होते, ज्या पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसपासून शरद पवारांपासून वेगळं होऊन अत्यंत म्हणजे अकल्पनीय अशी भूमिका घेऊन भारतीय जनता पार्टीबरोबर ते सत्तेमध्ये गेले. त्यांनी पहाटेचा शपथविधी देखील केला. त्यानंतर त्यांनी जो या सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला तो देखील एवढा खंबीर आणि एवढा सगळ्यांनाच थक्क करणारा होता की अजितदादा सारखाच माणूस अशा प्रकारचे निर्णय करू शकतो आणि अशा प्रकारचे खंबीर निर्णय करणारा खंबीर नेता, दमदार नेता, म्हणजे मुत्सद्दी नेता आज आपल्यामध्ये नाही, हे आपल्याला न पटणारं सत्य आहे. विमानासारखा अपघात घडला, जिल्हा परिषदेसारख्या निवडणुका सुरू होत्या आणि या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये बारामतीवर आपलाच कब्जा करायचा या उद्देशाने त्यांनी जो प्रचाराचा माहोल तयार केला होता आणि सकाळी सकाळी 8:45च्या सुमारास जो हा दुर्दैवी अपघात 28 तारखेला घडला आणि त्याचा परिणाम म्हणून सुनेत्राताई यांना उपमुख्यमंत्री व्हावं लागलं आणि तातडीनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी त्यांचा शपथविधी तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी घडवून आणला. आणि त्याच्यानंतर जे काही शरद पवार गटामध्ये जी काही चर्चा सुरू झाली आणि 12 तारखेला जी काही अजित पवार विलिनीकरणाची घोषणा करणार होते अशा प्रकारचा जो मतप्रवाह पुढे आला, त्यानंतर रोहित पवार यांनी ज्या पद्धतीनं पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून विलिनीकरणाच्या अनुषंगानं किंवा विमान अपघाताच्या अनुषंगानं जे प्रश्न उपस्थित केले आणि त्यानंतर कहर म्हणजे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी एक आर्टिकल लिहून त्यांच्या अजित पवारांच्या भूमिका आणि त्यातली अजित पवारांनी मान्य केलेली चूक हे जे काही लिखाण केलं, त्याच्यानंतर जे सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली. त्यानंतर संध्याकाळी छगन भुजबळ जे ज्येष्ठ मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांनी एक मत व्यक्त केले की तातडीचा शपथविधी झाला, परंतु विलिनीकरणाची चर्चा तुम्ही एवढ्या तातडीनं का करताय? आपण ती महिन्यानं पण विलिनीकरण करू शकतो किंवा 2-4 महिन्यांनी देखील करू शकतो. आणि मित्रांनो, शरद पवारांनी त्याच दिवशी घोषित करून टाकले की हा घातपात नाही तर हा निव्वळ अपघातच आहे. आणि पवारसाहेबांची ती खंबीर भूमिका, अशा अडचणीच्या, संकटाच्या, दुःखाच्या प्रसंगामध्ये पवारसाहेबांनी जे धीर देण्याचा महाराष्ट्राला प्रयत्न केला, शरद पवारांच्या त्या विधानामुळं खरोखरच सगळ्यांनाच म्हणजे जे शंकेचं काहूर उठलं होतं त्याच्यामधून थोडी वाट सापडली, उत्तर मिळालं आणि आपण ते अपघात झालाच याच्याविषयी आपलं थोडंसं आत्मविश्वास निश्चित झाला. मित्रांनो, मला आज मी व्हिडिओ करण्याचं कारण असं आहे की तातडीचा शपथविधी का झाला याचं उत्तर कशामध्ये असेल तर रोहित पवारांची जी काय धडपड चाललेली आहे विलीनीकरणाची आणि आपले शशिकांत शिंदे आणि मिटकरी, त्याचबरोबर इतर 1-2 आमदार यांनी जी काही विधानं केलेली आहेत आणि या विधानामुळे जी काही गैरसमज किंवा अस्वस्थता दोन्ही पक्षामध्ये निर्माण झालेली आहे. मित्रांनो, महायुतीतल्या लोकांना माहीत असावं, माझा अंदाज आहे, हे एक पत्रकार म्हणून माझा एक अंदाज व्यक्त करतोय मी, हे माझं मत म्हणजे तुम्ही मान्य करावं असं नाही, परंतु एक मी चर्चा करतोय म्हणून तुमच्यासमोर सांगतोय की जर शपथविधीला उशीर झाला असता, विलंब झाला असता तर निश्चितपणे अजित पवार गटावरचा वरचा दबाव वाढला असता, सुनेत्राताईंना देखील ते सोपं झालं नसतं पुढच्या काळात. हे महायुतीतल्या काही मुत्सद्दी लोकांनी ओळखलं असावं आणि पुढचा धोका ओळखूनच तातडीचा शपथविधी सुनेत्राताईंचा उपमुख्यमंत्रीपदाचा त्यांनी केला आणि राजकीय डावपेचामध्ये किंवा पवारसाहेब माहीत आहेत लोकांना की ते काहीही करू शकतात, त्यांच्या पुढचं पहिलं जास्तीचं पाऊल देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या लोकांनी टाकलं आणि म्हणूनच सुनेत्राताईंचा शपथविधी उपमुख्यमंत्रीपदाचा तातडीनं झालेला आहे. दुःखाचा प्रचंड डोंगर असताना त्या माऊलीनं उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि शपथ घेताना देखील त्यांनी ज्या शब्दामध्ये त्यांची जी शैक्षणिक पात्रता आहे त्याला अनुसरून त्यांनी ज्या पद्धतीनं अत्यंत प्रभावी शपथ घेतली, त्याच दिवशी वाटलं होतं की निश्चितपणे या धाराशिव जिल्ह्याची कन्या, या धाराशिव जिल्ह्याच्या डॉक्टर साहेबांची बहीण, आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांची आत्या या राज्याची उपमुख्यमंत्री म्हणून खूप चांगलं काम करणार आहे याचा विश्वास वाटला. निश्चितपणे धाराशिव जिल्ह्याला या पुढच्या काळामध्ये खूप चांगलं नेतृत्व आणि विकासात्मक पाठबळ प्राप्त होणार आहे हे नक्की आहे. परंतु आज सांगण्याचा मुद्दा एवढाच होता की तातडीचा शपथविधी पुढचा राजकीय धोका लक्षात ठेवूनच झालेला आहे. आणि शशिकांत शिंदेंनी जे आज सांगितलं की आम्ही आता चर्चा थांबवणार आहोत, निश्चितपणे त्यांची आज घेतलेली भूमिका योग्य आहे. कारण दोन पक्ष वेगळे आहेत. दोन पक्ष वेगळे का झाले हे अजितदादांना आणि शरद पवारांनाच माहिती आहे किंवा सुप्रिया सुळे यांना माहिती आहे. आपण त्याच्याबद्दल जास्तीचं बोलू शकत नाही. जास्तीचं फार तर सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि जयंत पाटील यांना देखील त्यातल्या जास्त माहिती असू शकते. वेळ आल्यानंतर सगळ्यांनाच सगळं समजणार आहे. परंतु आज मला वाटतं की तातडीचा झालेला शपथविधी हा अजित पवार गटासाठी आणि सुनेत्राताई यांच्या उज्ज्वल राजकीय भवितव्यासाठी तेवढाच महत्त्वाचा होता. कारण राजकारण रात्रीमध्ये बदलतं, जसा पहाटेचा शपथविधी होऊ शकतो असं आपल्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं की पहाटे शपथविधी होईल, ते झालं. तशाच प्रकारची कृती जर शपथविधी झाला नसता तर होऊ शकली असती. याच्यापासून महायुतीनं स्वतःला वाचवले असंच वाटतं. नमस्कार.